नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. शिवरत्न न्यूजच्या सततच्या पाठपुराव्यामुळे अखेर तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील राष्ट्रीय महामार्गावर बस थांब्याकडे जाणारा रस्ता करण्यात आला तयार. नागरिक शिवरत्न न्यूजला देत आहेत धन्यवाद. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे राष्ट्रीय महामार्गावर तुळजापूरकडील बाजूस महामार्गावर बस थांबत असल्याने त्या ठिकाणी जाण्यासाठी महिला, पुरुष व विद्यार्थ्यांना पडझड झालेल्या वाटेवरूनच बस पकडावी लागत असल्याने या खराब वाटेवरून पडून अनेक महिला जखमी झाल्याची व नागरिकांची गैरसोय होत असल्याची बातमी शिवरत्न न्यूजने प्रसिद्ध करताच राष्ट्रीय महामार्गाच्या संबंधित अधिकारी यांनी ही बाब गांभीर्याने घेऊन सदरील रस्त्याची डागडुजी करून कडेला लोखंडी बॅरिकेडेड लावून व्यवस्थितपणे रस्ता तयार करण्यात आला आहे. शिवरत्न न्यूजच्या बातमीमुळेच हा रस्ता तयार झाल्याने तामलवाडी व परिसरातील नागरिक शिवरत्न न्यूजला धन्यवाद देत असून राष्ट्रीय महामार्गाच्या संबंधित अधिकाऱ्यांनाही धन्यवाद देत आहेत. हा रस्ता व्यवस्थितपणे दुरुस्त झाल्याने नागरिकांची गैरसोय टळणार असून वृद्ध महिला, पुरुषांना तसेच विद्यार्थ्यांना व्यवस्थितपणे चढ उतार करण्यास आता कसलीही अडचण येणार नाही. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.